जी मोठ्या प्रमाणामध्ये करवाढ केली, त्या करवाढीच्या विरोधात ॲडव्होकेट दीपक ठेंगळे आणि सर्व युवा वर्ग या ठिकाणी गेले 4 दिवसापासून ही करवाढ रद्द व्हावी या भूमिकेतून सर्व विभागांना निवेदन देऊन रीतशीरपणे आपल्या सर्व ग्रामवासियांच्या हितासाठी उपोषणाला बसलेले आहेत. आणि त्या उपोषणाच्या माध्यमातून गेले 4 दिवस तालुक्यातील सर्व पक्षांच्या पदाधिकारी असतील, सर्व नागरिक असतील, गृहरचना संस्था असतील, व्यापारी असतील, सर्वांनी या ठिकाणी या उपोषणाला त्यांना पाठिंबा दिला. आणि पाठिंबा देण्यामागचं कारणही तसंच आहे की 2014 साली आपली राजगुरुनगर ग्रामपंचायत कार्यरत होती आणि तेव्हापासून नगर परिषद आपल्या राजगुरुनगरला निर्माण झाली. आणि नगर परिषद आल्याच्या नंतर नगर परिषदेच्या नियमाप्रमाणे आत्ताच आदरणीय दिलीपराव मोहिते पाटील यांनी सांगितल्यानुसार नवीन नवीन नियमावलीनुसार या ठिकाणी कामगार वर्ग असेल, इतर सुविधा असतील, यासाठी लागणारा निधी असेल किंवा करवसुली असेल ती कमी पडू लागली आणि कालांतरानं गावच्या विकासाच्या संदर्भात सुद्धा या ठिकाणी अंतर्गत रस्ते असतील, पाण्याचा प्रश्न असेल, ड्रेनेजचा प्रश्न असेल, लाईटचा प्रश्न असेल आणि इतरही कचरा असेल, वेगवेगळ्या माध्यमातून या ठिकाणी सुधारणा होणं गरजेचं होतं. परंतु टप्प्याटप्प्यानं त्या ठिकाणी असलेली नगर परिषद असेल, कार्यकारी मंडळ असेल आणि स्वर्गीय माजी आमदार सुरेशभाऊ गोरेंपासून दिलीपराव मोहिते पाटील अण्णांसहित आणि असणाऱ्या बॉडीनं त्या ठिकाणी आपापले प्रयत्न केले आहेत. परंतु माझं एक म्हणणं आहे की 10 वर्षामध्ये हे सगळे प्रश्न आजपर्यंत सुटणं गरजेचं होतं. पाईपलाईनसाठी आपल्या 40 गावामधून एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये निधी पडला, काम पूर्ण नाही. आजही राजगुरुनगर वासियांना शुद्ध पाणी प्यायला मिळत नाही, जलपर्णी आहे तशीच आहे. ड्रेनेजच्या कामासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये निधी आला, काम झालं, ॲडव्हान्स दिले गेले, परंतु दिलेल्या ॲडव्हान्स इतकं सुद्धा त्या ठिकाणी काम झालेलं नाहीये.
आणि त्या माध्यमातून फक्त कचऱ्याचा प्रश्न सुद्धा आजपर्यंत आता कुठंतरी शासनाच्या माध्यमातून जागा मिळाली. कॉलेज असेल, पोलीस स्टेशन असेल, अण्णाभाऊ साठेनगर असेल, त्या ठिकाणचे बांबळे डॉक्टरांसहित सर्व दवाखाने असतील, आजही गेलं तरी नाक दाबून त्या ठिकाणी आपल्याला काम करावं लागतं. आणि अशा परिस्थितीमध्ये मूळ प्रश्नांना आजपर्यंत का हात घातला गेला नाही किंवा मूळ प्रश्न सोडवण्यासाठी सर्व मंडळींनी आजपर्यंत एकत्र येणं गरजेचं होतं, परंतु त्या गोष्टी आजपर्यंत घडल्या नाहीत. मी दीपकला धन्यवाद देतो की तुझ्यामुळं तरी आज सर्व मंडळी एका व्यासपीठावर या ठिकाणी आलेली आहेत. आणि त्या माध्यमातून आज सर्वांना मी आवाहन करू इच्छितो की आपल्या ड्रेनेजच्या संदर्भातला असणारा त्या ठिकाणी STBT प्लांटचा विषय असेल, 24 तास लाईट आणि आपल्या वेतळेवरून येणारं शुद्ध पाणी आपल्याला यासाठी करणारे प्रयत्न असतील किंवा कचरा डेपोच्या संदर्भातला प्रश्न असेल किंवा अंतर्गत विकासाची कामं असतील, या संदर्भात आपला सर्वांना एकत्र येऊन, सरकार येतात बदलतात, कार्यकर्ते तेच आहेत, आपणा सर्वांच्या माध्यमातून जर एकत्रितपणे भगवान सेठ आपण पाठपुरावा केला तर निश्चित या सर्व गोष्टींना यश आल्याशिवाय राहणार नाही. आणि मग प्रथमतः आपण या गोष्टी जर गेल्या 4 वर्ष 10 वर्षामध्ये नागरिकांना लागणाऱ्या परिपूर्ण जर आपण केल्या असत्या तर कदाचित बावाडीला सुद्धा सर्व आपल्या करवाडीला सुद्धा सर्वांनी त्या ठिकाणी मान्यता दिली असती. परंतु आजही नागरिकांना कोणत्याही प्रकारच्या सुखसुविधा नाहीयेत, कोणत्याही स्वरूपाच्या ज्या गोष्टी विकासाच्या आहेत त्या चालू आहेत परंतु अपूर्ण आहेत. आणि मग त्या पूर्ण करण्यासाठी आपल्या सर्वांची शासन दरबारी असेल किंवा स्थानिक लेवलला असेल या ठिकाणी आपण सर्वांनी एकत्र येण्याची गरज आहे. त्या भूमिकेतून या ठिकाणी प्रशासक येऊन 2-3 वर्ष झाली आणि प्रशासनाच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्या कर वसुलीच्या माध्यमातून कार्यक्रम राबवला जातो. अशाच पद्धतीनं तळेगाव असेल, मंचरला नव्यानं त्या ठिकाणी नगरपंचायत झाली, वाढी संदर्भात विषय आले आणि मोठ्या मोठ्या नगर परिषदांनी सुद्धा त्या ठिकाणी आपल्या भावना वेगवेगळ्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून शासनापर्यंत पोहोचवल्या आणि त्यांना सुद्धा करवाढ रद्द झाली नाही, परंतु करवाढीला स्थगिती मिळाली. आणि त्याच भूमिकेतून गेले 4 दिवसापासून दीपक या ठिकाणी नागरिकांच्या प्रश्नावर या ठिकाणी आपल्या उपोषणाला बसलेला असताना या वहीमध्ये पाहिलं आणि त्याच्याजवळचा इथं असलेला बंच पाहिला तर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये त्याला पाठिंबा या ठिकाणी मिळाला.
बापू, तुमच्या कालावधीमध्ये आम्ही लहान होतो, परंतु बापूंकडे बसल्याच्या नंतर गावचा आराखडा कसा करावा, कोणत्या चौकात वाल आहे, कोणत्या चौकात किती इंची लाईन आहे, दशक्रिया घाटाचा एरिया किती आहे, स्मशानभूमीवर काय केलं पाहिजे, त्यावेळेस वेळप्रसंगी निधी कमी होते, परंतु नियोजन करण्यामध्ये बापूंनी आणि सर्वांनी त्यावेळच्या पदाधिकाऱ्यांनी अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीनं ग्रामपंचायत चालवली आणि ती ग्रामपंचायत चालवल्याच्या नंतर त्यानंतरच्या कालावधीमध्ये आहे त्याच गोष्टीवर फक्त मुरमावर खडी केली, खडीवर कॉन्क्रीट केलं, याच्या व्यतिरिक्त आजपर्यंत बापू या ठिकाणी काही झालं नाही. परंतु या सगळ्या गोष्टीचा अभ्यास कधीच कुणी करण्याचा प्रयत्न केला नाही. तो अभ्यास सगळ्यांनी या ठिकाणी प्रशासकीय यंत्रणेला बरोबर घेऊन, त्या ठिकाणचे अभियंते असतील सगळ्यांना बरोबर घेऊन या ठिकाणी करावा. या सर्व गोष्टीला आपण वाचा फोडणं हे आपलंच काम आहे आणि त्या भूमिकेतून ही करवाढ खऱ्या अर्थानं समाजाला, नागरिकांना न परवडणारे आहे याच्याशी मीही सहमत आहे. आणि त्यामुळं यापुढे आपण या शहरातील सर्व समस्या सोडवण्यासाठी आपण एकत्र येऊ असं आव्हान सर्वांना या ठिकाणी करतो. आणि त्या माध्यमातून उपोषणाला बसल्यापासून प्रत्येकानं आपापल्या पक्षाकडे प्रयत्न केले हे निश्चित. परवा दिवशी आपले पालकमंत्री आणि उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्याकडे हा विषय मांडला. पालकमंत्री या नात्यानं त्यांना या ठिकाणी हा विषय ते घेणार होते, परंतु त्यांनी मला सुचवलं की नगरविकास मंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेब उद्या सभागृहात येतील, त्यावेळेस पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून तुम्ही तो विषय मांडा, तालुक्याच्या वतीनं तुम्ही बोला, जिल्ह्याच्या वतीनं पालकमंत्री म्हणून मी सांगतो. आणि त्या भूमिकेतून त्या ठिकाणी पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून काल आपण हा प्रश्न त्या ठिकाणी सभागृहाने 2 दिवस मी अगोदर त्या ठिकाणी तो विषय आदरणीय मंत्री महोदय शंभूराजे देसाई यांनी संबंधित अधिकाऱ्यांना बोलवलं होतं आणि इन्फॉर्मेशन मांडल्याच्या नंतर तो विषय अगोदरच त्यांनी मार्गी लावलाय, परंतु सोमवारी किंवा मंगळवारी निश्चितपणे त्यांनी आपल्याला शब्द दिलाय, कारण सभागृहामध्ये असा कोणताही तातडीचा शब्द देता येत नाही. परंतु त्यांनी या ठिकाणी विनंती केली की आमदार या नात्यानं तुम्ही तुमच्या उपोषणकर्त्यांना शब्द द्या आणि त्या माध्यमातून आपलं उपोषण सोडायला या ठिकाणी सांगा. तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून माझी जबाबदारी आहे की या सर्व गोष्टीला सामोरं जाणं, उर्वरित सुख सुविधा, सुख सुख म्हणणार नाही, परंतु सुविधा या ठिकाणी निर्माण करणं आणि या सुविधा निर्माण करण्यासाठी मी निश्चित शासन दरबारी तुमच्या सर्वांच्या सहकार्यानं प्रयत्न करत आहे, करणार आहे. आणि त्यामुळं दीपक, भविष्य काळामध्ये आपण सर्वजण मिळून या ठिकाणी एक सर्व कामं मार्गी लावणार आहोत.
इलेक्शन होईल, नवीन कार्यकारिणी येईल, कुणाला संधी मिळेल, कोण निवडून येईल याहीपेक्षा चांगल्या विचाराची लोक भविष्यात या ठिकाणी या नगर परिषदेवर निवडून यावी अशी माऊलींच्या चरणी या ठिकाणी प्रार्थना करतो. कारण एवढं मोठं शहर आहे, त्याचा जर विकासात्मक आराखडा जर आपण करायचा असेल आणि त्या पद्धतीने जर काम करायचं असेल तर चांगल्या पद्धतीची लोक या ठिकाणी येणं गरजेचं आहे. आपल्या या राजगुरुनगरच्या समस्यासाठी आजपर्यंत या ठिकाणी प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचे सर्व पत्रकार बंधू उपस्थित आहेत, यांनी सुद्धा वेळोवेळी या ठिकाणी वाचा फोडलेली आहे. आजही त्या सर्व पत्रकार बंधूंना माझी विनंती आहे की राजगुरुनगरचा एक एक प्रश्न या ठिकाणी घेऊन आपण खऱ्या अर्थानं त्याच्यावर जर सारख्या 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 बातम्या केल्या तर निश्चित त्या बातम्यांचा आधार घेऊन काल परवा सुद्धा आपण ज्या बातम्या सगळ्या मी कलेक्ट केल्या आणि त्या दाखवल्या त्यावेळेस त्या बातम्यांच्या आधारावर कुठेतरी त्याला ताकद आली. तुमच्या सर्व बातम्यांच्या आधारावर भविष्यात कचऱ्याचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, ड्रेनेजचा असेल, अंतर्गत विकासाचा असेल, कचऱ्याचा असेल, हे सर्व प्रश्न टप्प्याटप्प्यानं आपण सोडवण्याचा प्रयत्न करू. आजही राजगुरुनगरला गरिबांच्या मुलाला जिल्हा परिषद शाळेत शिकत असताना त्याच्यामध्ये जिल्हा परिषदने आता निधी द्यायचं नगर परिषद हातीत कमी केलंय, त्यामुळे आजही नगर परिषदेनं त्या शाळा दवाखाने अजूनही वर्ग करून घेतलेले नाहीये. त्यामुळे अनेक समस्या आरोग्याच्या सुद्धा असतील, शिक्षणाच्या असतील, सगळ्या जैसे ते आहेत. त्या सर्व गोष्टी सोडवण्यासाठी लोकप्रतिनिधी म्हणून मी नक्की प्रयत्न करेल, परंतु पत्रकार बांधवांना सुद्धा या ठिकाणी भविष्यकाळात सहकार्य करण्याची भूमिका या ठिकाणी मांडतो. दीपक खऱ्या अर्थानं मी अनेक वर्षापासून पाहतोय, एक सामाजिक कार्यामध्ये सर्व मंडळींना या ठिकाणी बरोबर घेऊन या राजगुरुनगर शहरामध्ये तो कार्यरत आहे. तहसील ऑफिसच्या अनेक कमिट्यांवर त्यांनी आतापर्यंत काम केले, त्यामुळं समाजाची नाळ आणि लोकांच्या असणाऱ्या अडचणी या ठिकाणी विजूभाऊ तुमच्या सारखेच इतरही आज बरेचसे कार्यकर्ते आपल्या राजगुरुनगर शहरामध्ये आहेत. तळमळीनं काम करत असताना त्याला ही भावना, लोकांची अडचण ओळखून त्यांनी 4 दिवस आपलं घरदार सोडून अन्नाचा त्याग करून या ठिकाणी आपल्या सर्वांसाठी उपोषणाला बसलेला आहे. या ठिकाणी सर्वच पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपणाला शब्द देतो की भगवान शेठ आहेत, या ठिकाणी सर्वच मंडळी आहेत आणि सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी आश्वासन वजा या ठिकाणी नक्की आपल्याला लेखी स्वरूपामध्ये ही स्थगिती पुढच्या आठवड्यामध्ये आणून देण्याचा प्रयत्न आमचा राहील आणि त्या माध्यमातून आपण हे उपोषण सर्व या उपस्थित असणाऱ्या सर्वांच्या वतीनं दीपकला विनंती करतो की आपण आता त्या सर्वांच्या उपस्थितीत हे उपोषण सोडावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. तालुक्यातील आपल्या राजगुरुनगर बँकेसहित सर्वच संस्थांनी या ठिकाणी सहभाग घेतला, त्यांनाही धन्यवाद देतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.